मित्रो नमस्कार, मी नितीन अग्रवाल. मित्रो, मी नेहमीच माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमधून शेतकऱ्यांसंदर्भात काही अपडेट असतात, ते अपडेट विश्वासार्ह अपडेट आणि अगदी सर्वात अगोदर देण्याचा प्रयत्न मी आजपर्यंत केलेला आहे. तर त्या ग्रुपच्या माध्यमातून माझ्या सर्वच मित्रांनी मला सांगितलं की तुम्ही एवढी तंतोतंत माहिती देता, विश्वासार्हता असते तुमच्या माहितीमध्ये, अपडेटमध्ये, तर तुम्ही एक यूट्यूब चॅनल काढावं. आणि मलाही ते योग्य वाटलं आणि मी आज माझ्या यूट्यूब चॅनलची सुरुवात केलेली आहे. चार दोन व्हिडिओ या अगोदरसुद्धा आपणासमोर आणलेले आहेत. तर मित्र हो, मी माझं चॅनल घेऊन आलेलो आहे भारत का लाल NkAgrawal. तर चला सुरुवात करूया या व्हिडिओकरिता. मित्रो, आजचा आपल्या या व्हिडिओचा विषय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मित्रो, सरकारने या अगोदर मागच्या वर्षी मोठ्या गाजावाजाने ही योजनेच्या या योजनेची सुरुवात केली होती आणि काही अभ्यासकांनी आणि विरोधकांनी त्याच्यावर ताशेरे ओढले आणि राजकारणापुरती स्कीम आहे, राजना राजकारणापुरती योजना आहे, असे बऱ्याचशा गोष्टी वल्गना झाल्या. परंतु बारा महिने झाले जवळपास ही योजना सुरळीतपणे चालू आहे. <clears throat> तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्यासमोर आणण्याचा माझा मूळ उद्देश हाच आहे की बऱ्याचशा महिला भगिनी म्हणजे माता भगिनींमध्ये संभ्रमावस्था आहे की जुलै आणि सप्टेंबर, जुलै आणि ऑगस्ट आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा दोन दोन महिन्याचे हप्ते एकत्र येण्याची त्यांना संभावना व्यक्त झालेली होती. जुलै आणि सप ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनाचा सण असल्यामुळे त्या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र येणार अशी संभावना व्यक्त झालेली होती आणि यामध्ये त्यांचीसुद्धा काही चूक नाही आहे. आम्हीसुद्धा बऱ्याच सोशल मीडियावर पाहण्यात आलं, आम्हाला बघण्याला मिळालं की सत्तेमधील बरेचसे खूप मोठमोठे नेते, आमदार, खासदार यांनी यांच्या स्वतःच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर दोन महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना एकत्र मिळणार असे बॅनर झळकावले होते, परंतु तसं काही पाहायला मिळालेलं नाही आहे. आणि आम्हीसुद्धा बऱ्याच ठिकाणी फिरतो तर माता भगिनी विचारपूस करत असतात की नाही बा सर्वांना दोन महिन्याचे पैसे आले, सर दोन महिन्याचे पैसे येणार होते, त्याचं काय झालं, मोबाईलवर दाखवत आहेत, टी व्हीवर दाखवत आहेत, यूट्यूबवर दाखवत आहेत. यूट्यूबवर मोबाईलवर बरेचसे व्हिडिओ फेक असतात आणि काही खूप चांगली मंडळी आहे ज्यांचे विश्वासार्हता कायम आणि विश्वासार्हतेमध्ये चांगले व्हिडिओ येत आहेत. मी सुद्धा त्यांचा फॉलोअर आहे आणि मुळात ज्याप्रमाणे तुम्ही प्रेक्षक आहात त्याचप्रमाणे मी सुद्धा प्रेक्षक होतो, प्रेक्षक आहे त्यामुळे आणि प्रेक्षक राहील सुद्धा, त्यामुळे माझा सुद्धा प्रयत्न असतो की आपल्यापर्यंत खरी माहिती कशी पोहोचवता येईल. तर मित्र, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला जवळपास आता बारा महिने होऊन गेलेले आहेत आणि ही योजना चालू झाली तेव्हापासून असा एक अंदाज लावण्यात आलेला होता की म दर महिन्याच्या चौदा ते पंधरा तारखेपर्यंत या महिन्याचा हप्ता पात्र लाभार्थ्यांना, महिला भगिनींना त्यांच्या खात्यावर जमा होणे हे असे अपेक्षित होते. परंतु काही कारणास्तव निधी अभावी किंवा काही पात्र अपात्र लाभार्थी त्यांच्या स्क्रुटिनीमधून वगळणे सुरू आहे, यामुळे बऱ्याच वेळा उशीर होत आहे, पंधरा दिवस मागे पुढे होत आहे. परंतु शासन बऱ्याच वेळा असं करते की दोन दोन महिन्याचे हप्ते शासनाने एकाच वेळी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या अगोदर ते दिलेले सुद्धा आहेत. या अगोदर तर मिळाले नाही, परंतु आता महिलांचा सर्वात मोठा सण गौरी आगमन, गौरी विसर्जनसुद्धा झालेलं आहे, सणासुदीचे दिवस आहेत आणि महिलांना अपेक्षा आहे. एकतर ऑगस्ट महिनासुद्धा पूर्ण संपलेला आहे. ऑगस्ट महिना पूर्ण संपल्यामुळे त्या सर्वांनाच या गोष्टीची अपेक्षा आहे की आता तरी निदान कमीत कमी दोन महिन्याचे पैसे एकसोबत सर्वांना मिळायला हवे आणि कुठे ना कुठे ही शक्यता नाकारता सुद्धा येत नाही. तसे अंदाज वर्तविले जात आहे आणि तसे दिसून सुद्धा येत आहे, कारण की स्क्रुटिनीमध्ये बऱ्याचशा महिला भगिनी जर अपात्र लाभार्थी वगळण्यात आले तर तेवढा निधी त्यांना उपलब्ध करून देता येईल आणि उशीरसुद्धा झालेला आहे, सणासुदीचे दिवससुद्धा आहेत, त्यामुळे या दोन्ही महिन्याचे पैसे सोबत आणि एकत्र येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये वर्तवली जात आहे. मित्रांनो, माझा या व्हिडिओचा थंबनेल आणि हा व्हिडिओ समोर आणण्याचा हाच उद्देश होता की मागच्या महिन्यामध्ये काय झालं, मागच्या महिन्यात दोन महिन्याचे पैसे आले का नाही, या महिन्याचे येणार का नाही, ह्या गोष्टी क्लिअर करायच्या होत्या, म्हणून मी हा व्हिडिओ असा आणलेला आहे. नाहीतर तारीख फिक्स नसताना लाडक्या बहीण योजनेचे पैसे कधी येणार असा व्हिडिओ तुमच्याप्रमाणे मलाही करणे आणि बघणेसुद्धा आवडणारा नाही आहे. ही होती मित्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली काही महत्त्वाची अपडेट. तर मित्रांनो, आपण नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगाल की आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातली ही माहिती कशी वाटली आणि अशाच प्रकारची महत्त्वाची, विश्वासार्ह आणि अगदी सर्वात अगोदर माहिती मिळवण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.